राजकीय भूमिका बदलल्यानंच अजित पवारांनी टीका केली अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे. अजित पवारांनी काल अमोल कोल्हे यांना चॅलेंज दिलं होतं, त्यानंतर आज कोल्हेंनी शरद पवारांची भेट घेतली. दुसरीकडे Ajit Pawar आज अमोल कोल्हेंच्याच मतदारसंघात पाहणीसाठी पोहोचलेले होते. विविध विकास कामांची त्यांनी पाहणी केली आणि शिरूरबाबत काल जे बोललो ते फायनल असं म्हणत अजित पवारांनी पुन्हा एकदा कोल्हेंना इशारा दिला होता. मात्र एका वक्तव्यामुळे अजित पवारांविरोधात जाणार नाही असं कोल्हेंनी स्पष्ट केलंय.
कालच्या चॅलेंजचा आजच्या दौऱ्याचा काढ म्हणजे अर्थार्थी काही संबंध नाही आहे. माझा हा कार्यक्रम मी अधिवेशनाच्या काळातच चेतननी आग्रह केलेला होता. मी त्याला म्हणलं होतं की अधिवेशन संपल्यानंतर आपण त्याची पाहणी करू. त्यांची प्रतिक्रिया त्यांना लखलाप. मी काल सांगितलेलं आहे ते माझं फायनल.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बात निकली है तो दूर तक जाएगी आणि त्यामुळे ती बात निकली है तो दूर तक जाएगी, तर ती मला अजूनही मी या संदर्भामध्ये त्यांच्या ज्येष्ठतेचा, त्यांच्या नेतृत्वाचा, या सगळ्याचा मी शंभर टक्के कायमच आदर करत आलेलो आणि त्यामुळे त्याविषयी मला भाष्य करणं उचित वाटत नाही. जेव्हा सगळे आमदार निवडून आल्यानंतरचं जर स्वतः दादांचं आपण भाषण बघितलं तर या सगळ्यामध्ये दादांनी पाठीवर हात ठेवून शाबासकीचीच थाप दिलेली आहे. मग त्यांनी एक विधान वेगळं केलं म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणं योग्य ठरणार नाही.